नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका बगीच्यामध्ये आलेलो आहे आणि तुमचं ऑर्गॅनिक फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज दिनांक 11 सप्टेंबर 2024 आणि आपण फळगळीची माहिती बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी भापीची गळ आहे ही आता मराठवाड्यात 95% व 90% आढळून येऊ राहिली. आता ही याचे कारणे बघणार आहे आपण आणि जी फायटोप्थोरा आहे हिची लागण कशी होते हे बघणार आहे. तो शेतकरी मित्रांनो, जी पोळ्याचा जो 24 तास जो पाऊस, कुठे 48 तास पाऊस झाला तर त्या ठिकाणी फळगळीची समस्या आढळून येऊ राहिली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी पाऊस 48 तास झाला आणि त्याच्यानंतर पाऊस होत नाही आणि मग तिथं काय झालं, ऊन पडतं किंवा थोडा पाऊस येतो आणि ऊन पडतं, मग त्या ठिकाणी काय करायला पाहिजे हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आता तणनाशक बगीच्यामध्ये मारलेलं आहे. आता ह्या बगीच्यामध्ये आपण बघू शकतात की ह्या बगीच्यामध्ये बी गवत नाही. मग ज्या बगीच्यामध्ये गवत नाही तर मग त्या बगीच्यामध्ये जास्त गळ, भापीची जी गळ आहे, फायटोप्थोरा जेव्हा आपण म्हणतोय आणि भाप जे म्हणतो आपण हे बोली भाषेत म्हणतोय, याला फायटोप्थोरा म्हणतात. तर ती जी गळ आहे ती जास्त प्रमाणात तण ज्या ठिकाणी नाही आहे त्या ठिकाणी जास्त आढळून येते. तर ती गळ जी आहे तर ती कशी रोखावी तर त्याविषयी आपण बोलणार आहे. तर मग ती पहिला विषय जो आहे तो त्या ठिकाणी आपण ड्रीप जर असेल, ठिबक जर असेल आपलं, तर त्या ठिकाणी पहिले त्या ठिकाणी आपण पाणी द्यायचं. पाणी दिल्याच्यानंतर तातडीनं आपण पाणी द्यायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाऊस जरी असेल थोडा तरी आपण त्या ठिकाणी पाणी द्यायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या ठिकाणची जी भापीची गळाची जी फळं आहेत ती फळं आपण उचलायची नाही. आता तिचे कारण जे आहे तर ती जी बुरशी जी आहे, आता ही पांढरी जी बुरशी दिसते तुम्हाला फळांवरती, तर ही जी सुकल्यानंतर आहे जे लेबर जे असतं आपलं गोण्यामध्ये किंवा टोपल्यामध्ये जेव्हा आपण टाकतो ती उडते. मग ते पांढरं जे उडतं तर हिरव्या फळांवर जे आहे तर ते उडल्याच्यानंतर ते दुसरं बी फळ डॅमेज होऊन ते खाली पडतं. मग ते फळसुद्धा उचलायचं नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं, मग ते केव्हा उचलायचं आपण, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर प्रथम जे आहे तर तुम्ही ते काळं पाणी द्यायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तातडीनं काळं पाणी दिल्याच्यानंतर तर आपण दुसरी फवारणी घ्यायची दुसऱ्या दिवशी. तर ती फवारणी कोणती घ्यायची, तर ती फवारणी तुम्हाला इलेट आणि अँट्राकॉल, इलेट 2 ग्रॅमनी आणि अँट्राकॉल जे आहे हे 2 ग्रॅमनी घ्यायचं. तर याच्यामध्ये फक्त स्टिकर घ्यायचं, दुसरं कोणतंही औषध चालणार नाही कीटकनाशक. जर तुम्ही इलेट आणि अँट्राकॉल जर मारला असेल तर तुम्ही रेडीमेड गोल्ड घेऊ शकता. आणि जर काही ठिकाणी जर मंगोचा प्रादुर्भाव जर असेल तर कीटकनाशकची जर गरज असेल आणि जास्त भापीची गळ नसेल तर त्या ठिकाणी आपण ओमाईट आणि रेडीमेड गोल्ड घेऊ शकतात. आणि आपण बऱ्याचशा बगीच्यामध्ये तणनाशक मारलेलं आहे, ते बगीचे बघतोय आणि काही शेतकरी म्हणतात आपण या ठिकाणी तणनाशक मारलं, ह्या ठिकाणी भाप तयार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे आहे 95% भाप मराठवाड्यात सुरू आहे आणि 5% असे लोक आहे की त्या ठिकाणी भाप लागलेली नाही, कारण ती योगायोगानं लागलेली नाही. कारण आपण 100% म्हणू शकत नाही की 100% भाप सुरू आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, आता मी सांगत असतो की नेहमी बगीच्यामध्ये नेहमी गवत असणं गरजेचं आहे, तणनाशक मारू नये. तर त्या ठिकाणी जी भाप आहे तर ती भाप जी आहे ती तणामुळं ती दाबल्या जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी पातळ उतळ जर गवत असेल तुमची त्या ठिकाणी थोडासुद्धा प्रादुर्भाव होऊ शकतो, कारण ते पातळ गवत असल्यामुळं. आता ह्या बगीच्यामध्ये बघू शकता तुम्ही, तणनाशक मारल्यामुळे तण जास्त उगलेलं नाही. हे बघा, तणनाशक मारल्यामुळे जास्त गवत उगलेलं नाही. आणि दुसरे काय आहे कारण की त्या ठिकाणी तणनाशक मारतो आपण तर पॉलिटिकम नावाची जी बुरशी आहे ती हिचा प्रादुर्भाव जो आहे ह्या भापीद्वारे फायटोपथोरा जो आहे हा जेव्हा मोठा पाऊस होतो तेव्हा आढळून येतो. जो 3 वर्षापासून पाऊस जो आहे तो आपण हातीचं तपन जो म्हणतो आहे तर हे पोळ्याच्या दरम्यानच हो राहिला आहे. मग ही तपन जे आहे तर आपण याच्यासाठी 20 दिवस तरी आपण 20 दिवसासाठी ह्या तपन जे होतं त्या टायमाला काळं पाणी देणं गरजेचं आहे आणि एक स्प्रे घेणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी तण नसेल तर ते स्प्रे वर मारून जमिनीवरसुद्धा मारायला पाहिजे, जमिनीवरसुद्धा मारायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काळं पाणी देताना जर पाऊस जरी आला तरी तुम्ही काळं पाणी देणं गरजेचं आहे, कारण काळं जे पाणी आहे ते पाऊस जर झाला तर ते काळं पाणी निघून जात असतं. आणि मायक्रोटूप असेल तर 2 तास पाणी द्या आणि इनलाईन जर असेल तर 4 तास पाणी द्या. जास्तीत जास्त थोडं पाणी जास्त राहून द्या. आणि जर पाऊस नसेल तर एक 4-5 दिवसाला 2-2 तास पाणी द्या, जे करून की जे तुमची भाप जी आहे ती दाबल्या जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, स्प्रे त्याच्यानंतर घ्या तातडीनं.
स्प्रे घेतल्याच्या नंतर जे आहे तर ती खाली स्प्रे मारल्याच्या नंतर ती फळगळ उचला, फळ जे झालेली आहे तुमची पडलेली जे आहे तर ती नंतर उचला. कारण अगोदर जर उचलले तुम्ही तर ती फायटोप्थोरा जो आहे तो तुम्हाला पांढऱ्या, हे बघा पांढऱ्या याच्यातून दिसतोय. तर हा जो आहे तर आपण टोपल्यामध्ये असेल, गोणीमध्ये असेल, जेव्हा आपण लेबर जे गोणीमध्ये टाकते त्यांच्या हातातून जे उडतं आहे ना वर, तर ते दुसरे हिरवे जे फळं असतात त्यांना लागण होऊ नये त्याच्याकरता आपण ती काळजी घ्यायला पाहिजे. आणि हे जे करून तुमची फळगळ येणे थांबेल. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.